ग्रामरोजगार सेवक यांना काढण्याचा अधिकार सीईओना जिल्हा परिषदेने ठराव केला मंजूर. अकोला जिल्हा परिषदच्या वतीनं ग्रामपंचायत स्तरावर काम करणाऱ्या ग्रामरोजगार सेवक यांना काढण्याचा अधिकार हा जिल्हा परिषद सीईओ यांना असणार आहे. अशा प्रकारचा ठराव जिल्हा परिषदच्या वतीने एकमताने पारित करून ग्रामरोजगार सेवकांना काढण्याची टांगती तलवार आता दूर झाली आहे. त्यामुळे ग्रामरोजगार सेवक संघटनेच्या वतीने जिल्हा परिषद अध्यक्ष, उपाध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य व वंचितचे पदाधिकारी यांचा जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्या निवासस्थानी सत्कार करून आभार मानले. यावेळी ग्रामरोजगार सेवक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. अकोला प्रतिनिधी गुलाम मोहसिन.
एकोणीस बारा दोन हजार तेवीसला जिल्हा परिषद अकोला या सदनमध्ये जो ठराव पारित करण्यात आला तो ग्रामरोजगार सेवकाच्या हिताचा असून ज्या ग्रामरोजगार सेवकाला ग्राम पातळीवर अनुदान प्रयत्न करून नवीन बॉडी जर निवडून आली तर त्यांना अनुदान त्रास देत होती आणि कामावून खोटे कारणं दाखवून कमी करत होती. त्या अनुषंगाने श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या कानावर आम्ही हे आमची जे काही हकीकत आहे, आमच्या जे काही वेदना आहेत हे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना आम्ही सांगितल्या. त्यांच्या सांगण्यावरून माननीय जिल्हा परिषदच्या अध्यक्षा संगीताताई अढाऊ यांच्या नेतृत्वात त्यांनी ठराव पारित केला की बा जिल्हा परिषदमध्ये असा ठराव पारित करण्यात आला की ग्रामरोजगार सेवकाला कमी करण्याचा अधिकार हा ग्राम पातळीवर न ठेवता वर जिल्हा परिषद शिवसाहेब यांना देण्यात यावा असा त्यांनी ठराव पारित केला आणि आमच्या तो हिताचा असून भविष्यात जे जे काही आमच्या जे काही गोष्टी आहेत हे आम्ही त्यांना सांगितल्या आम्ही आणि त्यांनी आमचं म्हणणं ऐकून घेतलं. त्याकरिता आम्ही त्यांचा छोटेखानी एक कार्यक्रम घेतला. जिल्ह्यातून पदाधिकारी बोलावून त्यांचा आम्ही सत्कार केला आणि त्यांचे आम्ही आभार मानले. एवढं बोलून माझे दोन शब्द संपले.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.